हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? प्रश्न दुसरा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच फ्रान्सच्या कोणत्या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? प्रश्न तिसरा आहे, भारताची रॉकेट वुमन म्हणून कोण ओळखले जातात? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ड जीवनसत्व. Honour, Grand of the Legion Honour. Ritu Karidhal, ज्येष्ठ महिला शास्त्रज्ञ. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली होती? प्रश्न दुसरा आहे, 30 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? प्रश्न तिसरा आहे, मानवी त्वचेस कोणत्या घटकामुळे रंग प्राप्त होतो? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे हुतात्मा दिन आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मेलॅनिन. इंदिरा संत ह्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? प्रश्न दुसरा आहे, जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी इसवी सन 1944मध्ये समता मंच कोणी स्थापन केले होते? जिल्हा परिषद नांदेडचे विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे कवयित्री व लेखिका. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मिनल करनवाल. मराठी भावकवी निवृत्तीरावजी पाटील हे कोणत्या नावाने ओळखले जातात? प्रश्न दुसरा आहे, पुरी येथील प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? आणि प्रश्न तिसरा आहे, नाम फाउंडेशन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पी सावळाराम. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ओरिसा राज्य आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे. स्वराज्य नावाचे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? प्रश्न दुसरा आहे, आदर्श गाव ही संकल्पना कोणाची आहे? प्रश्न तिसरा आहे, वाघ्या या शब्दाच्या विरुद्धलिंगी शब्द कोणता आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे शिवराम महादेव परांजपे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे अण्णा हजारे आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मुरळी.